मग या वर्षी आपली किती बैला असतील? 6. कुठली कुठली? हा ली गायची म्हणून गाई बाय बाजी लातबीत नको मारू. बघा कसे मालेच चालू आहे मथुर. आता बघा कसं बिपारला, आता आता बिपारला. नाही नाही, मी काहीच केला नाही सिद्ध्या.
जेना जेना वनस्पती.
मी पावर.
तेच भाई.
म्हणजे काय 1000 रुपये.
ना झाला याचा खपला.
आजच क्लिअर करायचा, 1000 द्यायचा याला.
फक्त आयडी द्यानी खोलून आपली आता दोघांची, सिद्ध्याची ना माझीच आहे.
यांना सगळे मला 30,000 दे आयडी तुम्हाला.
या आणले दिवाळीचा bonus.
So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाईस. चला तर आता आम्ही चाललोय मथुरला बघायला. भरपूर दिवस झाले मथुरची तब्येत बरोबर नव्हती. तर इथे सर्वजण आम्ही मथुर प्रेमी आहेत आणि इथे आमचा नियोजनचा बादशाह म्हणजे आमचा भाऊ रितेश कालन. इन्स्टाची ID इथेशी आदेशनी खोलले आणि यावेळी दोघाही खोलले
जले सौदा किती 1000 रुपयान खपला याचा.
1000 1000
का?
झाला आपल्या OTP TP सगळा
सगळा पावर माझ्या हातानं, पावर
आद्या यंप केस टाकू आपण मी हाव
यांचं तेच भाई.
पावर.
म्हणजे काय 1000 रुपये.
ना झाला याचा खपला.
आजच क्लिअर करायचा, 1000 द्यायचा याला.
फक्त आयडी द्यानी खोलून आपली आता दोघांची, सिद्ध्याची ना माझीच आहे.
यांना सगळे मला 30,000 दे आयडी तुम्हाला.
दोघांची आयडी आहे.
30,000 द्या ना आयडी तुम्हाला.
हे बघ तुझ्या मोबाईल मध्ये खोलून तू दाखल, हे आमचे खोलून तर
दाखव माझी मी दाखवतो.
स्वतः आयडी माझी स्वतःची आहे.
आम्ही दाखल.
फक्त
आता लोकात मारू शकते
कोणला
फक्त चारच अंक ठेवले टाकायचा.
ए एकदा भाई बीपी लो झाली आता अटॅक येईल.
जरा.
ना त्याला झाले केले पत्ता गुल आम्ही
हे बघ,
हा
दोघांनी.
याला पाहिजे जास्त जेवण बी ठेवलं ना आम्ही, आज त्याचा क्लिअर करून टाकायचा.
हे बघ तू नाव टाक आयडीचा, OTP कोणला येतं बघ, फक्त त्याला येतं की मला येतं?
हा
याला येईल.
हा.
OTP कोणला संपला ना
म्हणजे आता आयडी आमचीच राहिली, आता आयडी आमचीच राहिली.
आयडी आपली आहे. आयडी खोललं मी नाही तवा ये पुरेल,
आयडी ID खोलू दे ना कोणी बी.
OTP
तवा पुरेल.
यावर आयडी होती ना तो 500 बोलवी नव्हतं होतं
हा
10
का होतं का 500 होतं
लावत
10
का 500
ए पण यो लक्ष नाही दे, यो बरोबर लक्ष देत भाई,
या
10 केचे वरती होत.
यो डायरेक्ट ए.
तू आज पैसे संपला.
पण यो मथुरचं परफेक्ट नियोजन करत.
आता टाकल्या व्हिडिओ मस्त एक.
ते झुंता ना गे
अरे सुलताना ना म्हणजे रेडी होतले आता.
ना.
मथुर
ओके हा
मथुर जरा माती शिंगावर घेतो
मग तोच सांगता मातीची झुंज येताना.
हा.
तुझी भाषण तुमचा
हा माझे भाषे ना, माझी भाषा माहित आहे ना कोणाला समज ना.
तुझे भाषेन
हो क
महबूब
महबूब महबूब बैलाचे आयडी
महबूब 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 बैलाचे
म्हणजे आयडीच हॅक झाली.
आयडी चोरीला गेली,
याच्या जवळ महबूबची आयडी आहे.
किती मग तान
चोरीला गेली.
किती माहीत झाली?
30K झालता चोरली.
आता 10,000 म्हणतो तो
10,000 मग आयडी.
कोण समोरचा पोऱ्या
आयडी वाला.
हा
कुठला तो? त्याला सांग ना, एक काम कर ना, त्याला काय बोल माहिती की भाई नंबर दे बरं तुझा, पाठवता जीपे नंबर.
त्यानं जरा त्याने परत ब्लॉक केला ना देना शहाणा तो नंबर ना
मग जीपे नंबर जे ना त्याचा,
जीपेने स्कॅनर पाठवतो दुकानावाला तो.
मग स्कॅनर जे ना, स्कॅनरवर नाव येते ना बँकचा ना त्याचा समोरच्याचा.
जाऊ दे आता काय करशील,
तो दुकानावाला पाठवतो म्हणजे असा स्वतः पाठी नको जाऊ दे त्याला बरेच
तो पण
पण
दिवस झाला.
पोचलेला.
जाऊ दे चला, आता ही आयडी कोणची झाली?
आता जिथं OTP येणार त्याची
खपला तुझा बाजार
महिना
संपला बाजार.
आता.
कापला आपल्या हाताने सगळा.
सगळं आपल्या हातानं.
बाजार संपला आद्या, बाजार संपला.
सगळं आपल्या हातानं.
माझ्या हातांचे दुधे रे आता ते बघ चांगले.
ते दुधे टांगले, दुधे काही दुधे आले ना बा आमचे, तर दुधे आले.
सगळं आपल्या हातानं.
संपला तुझा बाजार संपला.
चला चला, पबजी वडापाव खावणार
चला
भाऊ भाऊ
नारायणशाह जाऊ आपण.
100% पबजी वडापाव.
का मग आई जाईल वाटत.
पबजी वाला भाऊ
पैसे देताना घ्या व्हिडिओ कोण देतं बघ मग.
कोण देत बघू. हा
हा पैसे देतात ना, पैसे देतात.
हा चाल
चला बाई चला, आता परफेक्ट नियोजन झाले.
आता आधी पैसे देताना व्हिडिओ म्हणजे झाली
चला बसा बसा बसा.
पैसे पाठवले, गुगल पे
पैसे देल तोच
पैसे देताना म्हणजे
केले.
गुगल पे नंतर जेव्हा वडापाव खाव तेव्हा बिल
तू गाडी बस, तुला गुगल पे दाखवतो.
नाही वडापाव खाईल तर बिल देल कोण ते समजेल.
कोण देल तेव्हा समजेल.
खोदा पहाड निकला.
आता अंत मला पैसे दे बोलत असतील
हा
गुगल पे केला दाखवता मी.
मी ऐकला ते ऐकला म्हणून मी कॅमेरा चालू केले.
तेव्हा तो शूट करायला लागला वापस.
गुगल पे खोलले मी दाखवता.
करायला हे नाही आता बिल देल तोच.
चल चल, दूध का दूध पाणी का पाणी होल तिथं.
पाणी का पाणी.
हेडूसनच्या वडापाव खायला नारायणला आले आणि पबजी वडापाव खायला.
भाऊ
हे बघा गाईस, पबजी वडापाव. सिद्धेश भाऊ बरेच दिवसांच्या देणार विशेष संपला. ते 50 रुपये
100 दोन दोन दिला ट्रान्झॅक्शन नीट बघ.
बाबा विषय कल्लास.
नाही भाऊ
हे पहिल्यांदा बोललो होता
ना चांगलं लागते त्याच्या पैशाचं बोलला तर गोडच लागते.
गोडवा. हा तुझ्या वडापावला गोडवा भाऊ गोडवा.
गोडवा आहे गोडवा.
हे किती हे द्या
घ्या पैसे वाटले.
ज्या तुम्ही खा, किती खायचं तेवढं खा भाई.
एक सिंगल द्या आम्हाला, दोन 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 एक एक
ए 100 दिल्या ना. थांब, इथं पबजी वडापाव गरम भेटते गाईस. तुम्ही या नक्की गावादारी. इथं नारायणचा तला आहे, तलाच्याच बाजूला पबजी वडापाव आहे. आता आम्ही खाता पबजी वडापाव.
कसं रे एक एक त्यांच्या घातला, एक एक द्या चला ना.
पबजी वडापाव खाऊन मग आम्ही जाणार आहोत तिकडे मथुरच्या भेटीला. चला तर आता आलेला आहे आपला वडा पाव.
दाखव बेटा बघ सिंगल
घेतले नुसती जोर सिद्ध्या.
जेना जेना वनस्पती
आता ताटली बरं लागेल. सिद्ध्या तो जास्त होता, तो बरोबर होता. सिद्ध्या परत एकदा कोबी कोबी.
कोबी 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 दे दे आणखीन
हा वडापाव द्या एक ना, एक वडा द्या जिंग. कोबी दे ना, कोबी दे ना, दे ना परत जे एकदा.
कोबी खाला आता संपला
कोबी हाताने देता ना.
हा
घास खाले.
आवाज कर ना. फायनली आता पोचलो फार्म हाऊसला. आणि फार्म हाऊसला पोचल्याच्या नंतर इकडे दादाच्या फार्म हाऊसचा बी काम चालू आहे एकदम टकाटक. स्विमिंग पूल भरलेच. पोरावो तुम्ही या फुकाटचा अंग दवाला इथे हाय का. चला इथे शुभ्यानी बोलतो रास कॅमेरा लावून ठेवल्या ना. शुभ्या किती कॅमेरा लावल्या म्हणजे कोणाला इकडे यायलाच नको का. बघा मस्त पैकी रूम वगैरे बनवल्या. आता रूम दाखवतो तुम्हाला. रेडी आहे का? हा कामच चालू आहे. ही बा ही लाकडांचा भारी उलट, पण ही अख्खे लाकडाच पाहिजे एक रूमला नाही का. हा म्हणजे वेगवेगळं बाथरूम बिथरूम मस्तच वाटतं भाऊ.
मस्त बाथरूम बिथरूम भारी आहे, खिडक्या विडक्या एकदम प्रोफेशनल काम आहे गे. बाकी बुवा के मेस्त्री तू ना बनवतो तुला. हा बघ ना, लगेच उचलल्या काटे बिटे त्यांनी. इकडे बघ लाद्यांचं काम चालू आहे आता आणि बाकीचा चालू आहे. रेती बिती टकली असते असते.
आपला बाजी दाखव.
हे कानाला येता तुम्ही खरा खरा सांगा जरा, काळात ना चिंगम बिंगम खाऊन श्या. चला तर आता तुम्हाला पहिला बाजी दाखवत आहो, त्याच्यानंतर दाखवता मथुरला. ती पोरा कोण आल्या? चला हे बघा बाजीराव मस्तानी. सीधा जावल जा ना एकदा, जा ना मुद्दाम, जा ना जा ना जा ना. कसा येतं बा अंगावर
तू तू बरोबर जात.
तुझा मी करताय. ए नको कणाला असती बाजी.
बाजी.
आता नाही काही करणार का?
चल चल ना.
बाजी शेठ
हा
नको बा वस्तू लागलं.
ये ये <laughs> बाजी ये बाजी मस्त आहे रे. बाजीचं कान भारी आहेत नाही गे?
<laughs> तेच तर वाला का त्याची.
हा बाजीची हीच बोलले गे बाजी. यंदा चांगला पाला गे, थकू नको. ये शुभ्या याला चांगला रेडी कर. हा
ए ट्रीटमेंट झाली का याची पुरी? एक महिन्याचा होता ना काही
यो बा यो बा यो बा, लागला लागला, ही गाणे करायला लागेल.
सीझनला तयार होतो.
कसा ना बाजी, एक नंबर ना. चला तर आता बाजीची आता मालिश होणार आहे. बघा कशी मालिश. आता मी तर पहिल्यांदा बघता मालिश कशी करतात. मी पहिले आले आल्या पण विचारला पोरांना, पर याक तो बोलतो बैलाला पेंटिंग करायची असल्यावर ना तर याच्यामध्ये बैलाला आणतात, मग त्याच्यानंतर बोलतो पेंटिंग करायला लागते ना रे. मग बैल आलं नाही ना. आता कोण कोण मालिश करील? दोघं का तुम्ही तिघ?
नाही, मी करतो, तो आहे आपल्या इथे.
हा ग. मग त्याची मथुरची केली का?
आमचं वाटतं नाही, त्याची नाही, याची पायाची.
याची बाजीची कुठले पायाला याची तकलीफ होत?
डावे पायाला.
डावे ग.
या माणसाला घ्या म्हणजे टॉप.
अरे नको बाबा.
हे का बरं लागतं बा? <laughs> आता लाजून कसा व्हायचा रे? खरं तुम्ही लागता खरं? हा यो बा कसं आले सैतान.
तो मालिश करायला आहे.
मालिश करायला ग, मालिश करताय बैल का? करे चले करे करे. ए शिवा लाजू उचलतो यो.
लात उचलतो तो मालिश करायला. पहिले इसमें करू हो.
चला आता बाजीची मालिश चालू आहे गाईस, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या इकडे शुभम पाटील चांगला तेल बिल आणले रे.
बस.
तवरेच बघा घंटकला.
थांब ना, अजून आहे ना, काय टेन्शन नाही.
चांगला काम आहे बघा कशी बाजीची मालिश. आता आता कसं वाटतं तुला? <laughs> बाजीची मालिश चालू आहे बघा. शिव तू पण असंच करते का?
नको.
यो मालिश करता.
असं दिसतंय.
चला गाईस, तर आता इथे न बाजीची मसाज चालू आहे, तुम्ही बघू शकता बाजीची मसाज. आणि इथे भाऊ वाटत कंटाळले आमचे.
नाही कंटाळा नाही.
मग काय चालले तुमचा विषय काय चालू आहे?
आज जायचं आहे ना.
जायचं ना.
हा आज ना थाली खायची म्हणून गाई बाय. बाजी लातबीत नको मारू. बघा कशी मालिश चालू आहे.
उपाशी येतात, उपाशी येत्या.
हा अरे चांगलं पाच पाच वडापाव खाऊन आले आणि उपाशी राहतील का?
थाली खायचे दादा, व्यायाम करून जा.
हा बाजीला पाठवतो का यांच्याबरोबर?
पाहिजे थाली.
हा
भाजी मागण पडल्या
बाजी मागान पडेल. जाता जाता यांचा थालीच्या वरती ना जावा. <laughs> सिद्धू उद्या का आधा देईल का? आधा उद्या आधा. ते बघा कशी मालिश चालू आहे बघा गाईच, जबरदस्त एकदम. इथंच मालिश करायला लागतं का? इथे नाही का खाली?
नाही पण थोडासा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. चला मला पण जायचं काय पार्टीला, यांना बी जायचं पार्टीला. आता जास्त काही बोलून जमणार नाही, कारण की थोडक्यात थोडका ब्लॉग बनवला, कारण की भरपूर दिवसापासून आमची इच्छा होती मथुरला बघायला जायचा, मथुरला बघायला जायचा. मला पण वेळ नव्हता, कारण की माझी बी गाण्यांची कामं भरपूर सारी चालू होती. तुम्ही तर बघितलं असेल गणपतीचे गाणे आपले किती आले. आता पण आपला 2 दिवसामध्ये नाशिकला शूट आहे, पण ते कुठे आहे ते नाही मी एक्झॅक्ट सांगणार नाही. तर चला आता भेटू आपण आपल्या मथुरला, बिंजरचा बादशाह मथुर. तुम्ही पण बघितला नसेल माझ्या इन्स्टा युट्यूब फॅमिलीनी भरपूर दिवस. तर बघा आता या मग आता काय आवरी लांब राहता. हा बघा आपला मथुर
मथुर आता सध्या ओके आहे. ओके ना भाई?
एकदम ओके आता.
ओके ओके, एकदम ओके.
ओके एकदम. मथुर आज एकच नंबर सिंगान माती घेतली ना मथुरनी. मथुर या या मथुर या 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 या. बघा आमचं मथुर एकदम शांत झालं आता, मस्त बघा सगळ्यांना जवळ घेतं बघा. भाऊ कसा वाटला मथुर मग आज?
आज जरा बरा वाटला.
ओके, बरा वाटला भाई.
हा किती दिवसांनी आले तुम्ही बघायला मथुरला?
एकूच हप्त्यांच्या
हा
हप्त्यांच्या
हलतो ना मध्ये हलतो आपण.
मध्ये आलतो ना.
तुम्ही आलते?
आम्ही हलतो, तू नव्हता तेव्हा.
हा आम्ही नव्हतो.
आम्ही ना तूच नव्हता, आम्ही होतो.
हा सॉरी, तुम्ही होतो मी नव्हतो.
तू नव्हता, आम्ही गेलतो. हा, तू नव्हता.
ते तर चालवला बाजीला चालायला वाटतं.
मध्ये
नाही चालायला चालवला
इथं झालं.
मथुर.
बाजी मथुर.
गरम झाला आता.
आता बघा कसा बिपारला, आता आता बिपारला. नाही नाही, मी काहीच केला नाही मथुर. हे बाई, ही पोरा, ही पोरा आता की इकडे बाजी, तिकडे मथुर. हे चला जायचं का रे? के रे?
यांचे पाय उजवे.
हे जायचं का?
हा चल.
चला बस झाला. भेटलो आता मथुरला आम्ही. बघतो मथुरला बघला, आता चाललो. ते बाजीला कुठे नेलं ते चालायला? इथंच नेले का? शिवम जाऊ का मग? मग या वर्षी आपली किती बैल असतील? 6. कुठली कुठली?
किसना, मथुर, बाजी, अजून रॉबिन, छोटा मथुर, बुलेट राजा आणि अजून एक नवी खरेदी चालू आहे.
हा 3. रॉबिन, छोटा मथुर, बुलेट राजा. नवीन खरेदी चालू आहे का? नाही तो ती दिवशी कुठला आणलेला तो?
खटका.
खटका. खटका कट.
खटकाला 2 महिने सांभाळला आपण इथे, पण 2 महिने होता पाऊस
2 महिने होत इथं
जाम सर.
खाली.
काही नाही ना पलाला नाही, म्हणजे पलवालाच नाही भेटला.
पलाला 2 फेऱ्या टाकले, चांगला पलो होता, पण त्याचे मस्ती जाम आहे, लाता बिता मारते तो.
हा मस्ती मस्ती जाम, कारण की दादाच्या नशिबाला सगळी मस्तीवालीच बैला भेटतात नाही गे.
आपण बोलतो ना तेव्हा.
मग
यो मथुर बाजी तो किसना यो कसा
सगळी रजनी यो रॉबिन आहे शांत, एक कासऱ्यावर असतो.
हा ग नाही यो बुलेट राजा
बुलेट राजा बी एक कासऱ्यावर असतो.
न दुसरा
दुसरा छोटा मथुर बी मारतोय.
मरतोय गे, पण हे कडे का छोटा मथुर बी
दिवशी फायनल मारली वाटतं ना छोटे मथुरने.
तिथं होता कुठे तरी, उद्या आहे दुसरा बैलाला
बाई टचली मी ती फायनल कुठं विंग.
कुठेशी ना
विंगला आहे, विंगला पळायला उद्या. तो आला होता काही व्हिडिओ ते
तो बा आला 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 बाजी आला बाजी आला. हे चला मग जाता जाता बाजीला बी भेटू, मथुरला पण भेटलो. शुभम जाऊ का? हो सावकाश, रस्ता लय भारी आहे रे, गाडी नुसती खच्चार खच्चार. आला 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 बाजी आला बाजी आला. थांबा ना देल माझे. ये नाही नाही नाही, हे बघा बाजी चप्पल इप्पल बघ इकडे टाकून मी. चला बाजीचं नियोजन झालेलं आहे, चालला आता आतमध्ये. मला पण आता इंटरव्ह्यू घ्यायला वाटतं, शिकायला लागत जातील. आजचा नियोजन कसा होता, उद्यांचा काय आहे, हा किती फेऱ्यामध्ये <laughs> आजची गाडी किती फेऱ्यामध्ये मारली, आजचा कसा होता बाबा.
शुभमचीच घे ना पहिले.
या जिंदगीन गावा करणार नाही, आपली मजा मस्ती करीन ब्लॉग मध्ये, पण इंटरव्ह्यू गावा जाणार नाही. नाही ग, इंटरव्ह्यू घेणं म्हणजे लावा लावायचा कार्यक्रम.
बघून एडिट करून टाकली पाहिजे.
मग अरे एडिट करीत नाही ना काही नाही, डायरेक्ट टकतान. तर चला हे चल जातो आम्ही, भेटू आपण आता सावकाश.
निवांत.
चला हा मला फोन करू द्या, परवा परवा फोन कर.
मी फोन करतो उद्या.
कर.